करू.
अगदी. पुढच्या प्रश्नाकडे जाते आणि आपल्याबरोबर पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे सर आहेत. DICCI म्हणजेच दलित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचे संस्थापक आहेत. दलित उद्योजक तयार करणं, उद्योजकांना बळ देणं, यामधून आर्थिक प्रगती करून दलितांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी DICCIची स्थापना केली. मात्र साधारण एक 20 वर्षांपूर्वीपासून त्यांनी सुरू केलेली ही संस्थेचा उद्देश नेमका काय होता आपण एकदा सरांना विचारूया. सर, खरं तर एवढी मोठी MCCI सारखी संस्था होती, मात्र तरीसुद्धा तुम्हाला दलित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स ही संस्था का उभारावीशी वाटली, त्याच्या मागे नेमकी काय मानसिकता होती? आहे चालू?
खरं म्हणजे जेव्हा आम्ही 2005 साली दलित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री अशा नावाची संकल्पना मांडली आणि यातून अनुसूचित जाती जनजातीमधील जे तरुण आहेत त्या तरुणांना उद्योग क्षेत्राकडे कसं वळवता येईल यासाठीचा आम्ही प्रयत्न सुरू केला. खरं म्हणजे तेव्हाच्या काळामध्ये हा प्रश्न मला विचारला जायचा, तेव्हापासून तो आजपर्यंतही. जसं आपल्या समाजामध्ये विविध समाज घटकाच्याही चेंबर्स आहेत की जीतो नावाचा चेंबर आहे, Jain international organisation, trade organisation, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे चेंबर आहेत जेणेकरून ते कम्युनिटी स्पेसिफिक बनतात. आता विशेषतः या कम्युनिटीमध्ये जो दलित डिस्कोर्स जो आहे, जो विचार विश्व जे आहे, त्या डिस्कोर्समध्ये ट्रेड, कॉमर्स अँड इंडस्ट्री हे कम्प्लीट अब्सेंट होतं.
अच्छा.
ओके, मग त्या डिस्कोर्समध्ये ट्रेड, कॉमर्स अँड इंडस्ट्रीला घेऊन यायचं असेल तर मग अशा प्रकारचं नाव हे आपणाला घेतलं पाहिजे जेणेकरून ते आयडेंटिफाय होईल, आणि म्हणून आपण ते नाव तशा प्रकारचं घेतलं आणि 2005ला सुरुवात झाली. आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण असं सगळेजण समजतो आणि या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आणि आंबेडकर यांचं इंडस्ट्री आणि ट्रेडकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो थोडासा आम्ही त्याच्यामधून घेतला. आता महात्मा फुले यांच्याबद्दल आपणाला त्यांचं बरंच साहित्य आणि त्यांचं सामाजिक काम याबद्दल माहिती आहे, परंतु ते एक अतिशय चांगले कॉन्ट्रॅक्टर होते, सप्लायर होते.
होय,
आता ही जी गोष्ट आहे ती आपल्या लक्षात नाही येत नाही. महात्मा फुलेंचं ते जी एक कविता आहे की कवन आहे ते आपण सगळेजण म्हणतो, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, पण त्याच्यामध्ये एक शेवटी आहे, वित्त विना शूद्र खचले.
खरंय.
आता हा वित्त जो आहे तो इतका महत्त्वाचा आहे ज्याच्याकडे फारसा आपलं लक्ष गेलं नाही, त्याच्यावरती फार चर्चा झाली नाही, बाकी अंगाची चर्चा झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः एक निष्णात वकील होते. He is a professional, he was a corporate lawyer. त्याचबरोबर इथे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये ते ट्रेडिंग करायचे, शेअर्सचं ट्रेडिंग करायचे. अशा सगळ्या ज्या गोष्टी त्यांच्या त्या बाबी ज्या आहेत, plus he was a economist. हे काम जे आहे हे फारसं पुढे आलं नाही, ज्या गोष्टी आम्ही त्याच्यातून काही ड्रॉ केलं. आणि शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये अनेक प्रयोग केलेले आहेत. सर्व समाजाच्या बोर्डिंग्स बांधल्या शिक्षणासाठी. काही विशेष समुदाय जे होते, जे त्या त्या व्यवसायामध्ये पारंगत होते, त्याला समोर आणण्यासाठी विशेषतः कोल्हापूर आणि अथनी या भागामध्ये तर तुम्ही बघितलं तर चर्मकार समाज बांधव अतिशय चांगल्या प्रकारच्या चप्पल बनवायचं. तर मग ह्याला प्रमोट करायचं असेल तर काय करायचं? तर शाहू महाराजांनी त्यांना येणाऱ्या पाहुण्यांना राजभेट म्हणून कोल्हापुरी चप्पल द्यायला सुरुवात. त्याच्यावरून कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड, गंगाराम कांबळे नावाच्या माणसाला हॉटेल ओपन करून देणं आणि त्या हॉटेलमध्ये स्वतः आपल्या सहकार्यासोबत जायचे चहा प्यायला. तर अशा प्रकारे जर तुम्ही ही जर बाजू बघितली, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये नाव घेतो त्यांचं या या अंगाने जर आपण बघितलं तर तेही मोठं काम आहे. म्हणून मग या सगळ्या महापुरुषांच्या विचारातून आपण विचार घेतले आणि एक आर्थिक विकास झाला पाहिजे. जसं आत्ता चर्चा झाली की आपण मुक्त अर्थव्यवस्थेमध्ये आहोत, आपण सगळ्या खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये वावरतोय आणि या खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये इतक्या मोठ्या संधी निर्माण झाल्या. पूर्वी आता पुण्यामध्ये टाटा मोटर्स आहे खूप वर्षापासून, बजाज ऑटो आहे आणि त्याला सप्लाय करणारे जे ॲटो अँसलरी वगैरे बनवणारे सप्लायर्स जे आहेत ते तेच लोक होते, त्यांनाच त्या ऑर्डर मिळायच्या. पण जागतिकीकरणामुळे, नव्या आर्थिक धोरणामुळे नवे प्लेयर्स मार्केटमध्ये आले आणि नवे प्लेयर्स मार्केटमध्ये आल्यामुळे नव्या लोकांना संधी मिळाल्या. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये जे काही आत्ता SC ST उद्योजकांची आज देशामध्ये खूप मोठी संख्या याच्यामध्ये आहे मॅडम, आणि ह्याचं सगळं श्रेय जे आहे ह्या खुल्या आर्थिक धोरणाला जातं.
करेक्ट.
या खुल्या आर्थिक धोरणाने जातीच्या भिंती ज्या आहेत त्या खिळखिळ्या करण्याचं काम हे केलेलं आहे आणि याच्यावरचा आमचा रिसर्च आहे, स्टडी आहे. परंतु हे घेऊन आम्ही देशभर आज चेंबर उभा आहे. 15-1 हजार उद्योजक सदस्य आहेत. प्रत्येक राज्यामध्ये DICCIचे ऑफिसेस आहेत. भारत सरकार असेल किंवा राज्य सरकारनी एक चेंबर म्हणून रिकग्नाईज केलं आहे, भारत सरकारनी केलं आहे, राज्य सरकारांनी केलेलं आहे. आणि एक कंप्लीट पॉलिसी सपोर्ट. पूर्वी जसं मी मगाशी म्हणालो तसं कुठल्याही राज्याच्या योजनेमध्ये किंवा नियोजनामध्ये SC ST उद्योजक हा विषयच नव्हता, परंतु आता तो विषय हा राज्य सरकारांच्या टेबलवरती आला आहे. देवेंद्र फडणवीसजी 2000 मागच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री असताना आणि अपूर्व चंद्रा तेव्हा इंडस्ट्री सेक्रेटरी होते, तर तेव्हा आम्ही एक महाराष्ट्रामध्ये एक पॉलिसी असावी असं आम्ही सजेस्ट केलं आणि भारतरत्न Doctor Babasaheb Ambedkar Special Package Scheme of Incentives, तर अशी पॉलिसी त्याच्यामधून निर्माण झाली. त्या पॉलिसीचा अनेक लोकांना फायदा झाला. त्यातूनच एक व्हेंचर कॅपिटल फंड महाराष्ट्रामध्ये तेव्हा सुरू झालं. त्याचे इथे बसलेले काही DICCIचे जे उद्योजक आहेत त्याचे बेनिफिशरी, बेनिफिशरी म्हणजे त्यांना फंड मिळालेला आहे असं. आणि भारत सरकार स्तरावरती तर कम्प्लीट 3M ecosystem जी आम्ही म्हणतो ती पूर्ण भारत सरकार स्तरावरती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या जवळून काम करण्याचं अजूनही आम्ही करतो आहोत त्यांच्या ऑफिसच्या सोबत. त्यामुळे एक पूर्ण पॉलिसी सपोर्ट म्हणजे मार्केट क्रिएट केलं, 4% SC ST उद्योजकांकडून खरेदी करण्याचं धोरण 2012ला आलं, 2015ला ते मॅन्डेटरी झालं. आज मितीला 1800 कोटी रुपयाची खरेदी भारत सरकारच्या PSUनी 10,000 SC ST PSU कडून SME कडनं केलेली आहे. तर त्याचं एक पोर्टल बनवलेलं आहे, हा एक भाग. दुसरा, भारत सरकारचा व्हेंचर फंड आधी केला. आसिम नावाची एक स्कीम टेक स्टार्टअप्स निर्माण करण्यासाठी, Ambedkar Social Innovation and Incubation Mission, 30 lakh रुपयाचं सीड फंडिंग ते केलं. एक National SC ST Hub Ministry of MSME मध्ये निर्माण केला. तर अशा प्रकारे मॅडम, आपणाला सांगतो की पूर्वी अनुसूचित जातीचे विषय आहेत समाज कल्याण मंत्रालय, अनुसूचित जमातीचे विषय आहेत ट्रायबल अफेअर्स, परंतु आता मेन स्ट्रीम मिनिस्ट्री ज्या आहेत, Ministry of MSME, Ministry of Commerce, Ministry of Finance, Ministry of Defence, या सगळ्या ह्याच्यामध्ये Ministry of Food Processing, policy बनवणं, त्या इम्प्लिमेंट करणं, अशी एक कम्प्लीट इकोसिस्टम बनवण्याचं काम हे DICCIनी केलेलं आहे.
जी जी. अगदी. सर, खूप इंटरेस्टिंग गोष्ट खरं तर तुम्ही सांगितलीत की समाजातल्या तळागाळापर्यंत उद्योजकता पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि ते सगळं तुमची संस्था करते हे खूप महत्त्वाचं आहे. मी पुढे जाते, आपले पुढचे जे गेस्ट आहेत.